तर मंडळी तुम्ही बघताय ना किती शतकं पडले ती बघा. एक शेतूक आहे, एक शेतूक, एक शेतूक, हे म्हणजे बारीक बोराटे आहेत. एक चांगलं खायच्या लायक इथं भेटलाय. बघा. हे बघा, हे म्हणजे सगळी शतकच आहेत आणि बारीक शतकाची फरक. इकडे इकडे एक खरबी आहे, एक खरबी आणि एक खरबी आहे. हे बघा एकदम ताजी आहे. एवढ्या आमचे आपल्याला हे पागात मासे भेटले. तुम्ही बघताय ना किती आहेत मोजूया. नमस्कार मंडळी, मी आनंद करतो तुमचं सर्वांचं कोकणी आमच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आता आपण जातोय ते म्हणजे फेक पागाने मासे पकडण्यासाठी. आज आपण फेक पाग घेतला आहे आणि आपण जातोय ते म्हणजे मासे पकडण्यासाठी. आणि आपल्याला किती मासे भेटत आहेत ते आज तुम्ही नक्की बघा. फेक पागाने आज पहिल्यांदा आपण जाणार आहेत मासे पकडण्यासाठी. तर माझ्यासोबत आहे इथे मंथन. हा बघा इथे बघताय तुम्ही मंथन आहे आणि राज पण आहे आपल्याबरोबर. तर आपण तिघे जातो आहे. तर बघूया आज आपल्याला किती मासे भेटतात. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला अगोदर सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा. तर बघा इथे हा राज, इथे हा मंथन आणि आता आपण जातो तिथे म्हणजे गाडी घेऊन डायरेक्ट आपण आता आपल्या स्पॉटला, तर स्पॉटला जाऊनच भेटूया. तर आता आपण आलो इथे म्हणजे आपल्या स्पॉटला. इथून जरा खाली जाऊया आणि पाग आता आपण पहिला पाग फेकणार आहे. तर आज पाणी म्हणजे भरतीचा टाईम आहे, म्हणजे पाणी भरतंय आता. तर भरतीच्याच वेळी आपण पाग फेकणार आहे, कारण ते तेव्हा भेटलं तर भेटू शकते, जास्त चान्सेस आहेत. तर पहिला पाग तुम्हाला दाखवतो कसा पाग आहे तो आपला फेक पाग. तर हा आहे तर म्हणजे फेक पाग. ह्याला पण एक टाकायची टेक्निक असते. तर आपण ह्याला पटापट हातात गुंजून घेऊया. हा आहे ना, ह्याला हातात असं टाकून ठेवायचं, म्हणजे पाग पुढे गेला ना तर हातातच राहतो. तर हे पूर्ण खाली आहे ना शिशाचं वजन आहे. तर तीन भाग करायचे वजनाचे, म्हणजे तरी काटका काढी एक हात असा पाठी घ्यायचा, आणि बघ काटका काढी बस सोड सोड. एक हात म्हणजे एका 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 हातावर आहे ना पाठी वजन घ्यायचं आणि हा हात आहे ना त्याच्यात जरा जास्त वजन घ्यायचं. आपला आता पाक रेडी झाला आहे. पहिला पाक टाकतो आता.
जरा वाकडा पडलाय पण पडलाय, बघूया आता काढून. आणि जरा पडत नाही रे. वा वा. तर मंडळी तुम्ही बघताय ना किती शतकं पडले ती बघा. एक शेतूक आहे, एक शेतूक, एक शेतूक आहे, म्हणजे बारीक बोराटे आहेत. एक चांगलं खायच्या लायकीचं भेटलाय. बंद कर.
खरबी पण आहे ती बघ.
हा.
तिकडे बारीकशी.
हे बघ.
चायवाले पण कोण
आता मस्त की आपण पहिला टाकलेला पाक, बघूया आता काय भेटतं ते.
असतात तरी एक दोन एक दोन.
चल मोबाईल टाक, मोबाईल टाक चल.
अडकलं की. आजी एक आपल्या झवलो मासो.
तर आहे ना खूप वेळ झाला आपल्याला पागून, काय जास्त काय पागून भेटलं नाही आपल्याला, पण जेवढं काय भेटलंय ना तेवढं भरपूर आहे आपल्याला. आणि आता रात सगळे पिशे पिशे बांधतोय आणि आता आपण घरी जायचोय. तर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती भेटले ते मासे. तर हे बघा हे बघा, हे म्हणजे सगळी शेतकच आहेत आणि बारीक शेतकाची फरक. इकडे इकडे एक खरबी आहे, एक खरबी आणि एक खरबी आहे. हे बघा, एकदम ताजी आहे. एवढ्या आमचे आपल्याला हे पागात मासे भेटले. तुम्ही बघताय ना किती आहेत मोजूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात आणि दोन खरबे, दोन बारीक, म्हणजे कधी 10-12 मासे भेटले, पण आपल्याला मरून ते काहीतरी झालं आपलं. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलला अगोदरच सबस्क्राईब केलं असेल तर नक्की लाईक आणि शेअर करा.